आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पंढरपूर यांच्या वतीने स्वयंसहाय्यता गट क्रेडिट लिंकेज कॅम्पचे आयोजन सोलापूर विभागाच्या वतीने पंढरपूर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला 300हून अधिक महिला सदस्यांनी सहभाग नोंदवला तसेच उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया दिल्या. या कार्यक्रमासाठी MSRLMचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी 250 बचत गटांना 15 कोटीचे अर्थसहाय्य वितरित करण्यात आले. याचबरोबर पीक कर्ज नूतनीकरण, व्यवसाय कर्ज परतफेड आणि सुरक्षा विमा याबाबत महिलांना सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना याची सविस्तर माहिती देण्यात आली. बँकेने प्रदान केलेल्या आर्थिक मदतीचा उपयोग महिलांनी स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी करावा. नियमित कर्जफेड करणाऱ्या बचत गटांना बँकांकडून अधिक सहकार्य मिळते, त्यामुळे घेतलेले कर्ज वेळेवर परतफेड करणे आवश्यक आहे. महिलांनी स्वयंसहाय्यता गटाच्या कर्जाचा पूर्ण लाभ घ्यावा, असे प्रतिपादन बँक ऑफ महाराष्ट्र सोलापूर झोनचे झोनल प्रबंधक संजीव कुमार यांनी केले. बँक ऑफ महाराष्ट्र पंढरपूर शाखेने आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी बँकेच्या वतीने वैभव घाडगे, युवराज केदार, निरंजन झिरपे, सचिन चौरे, सुधीर ठोंबरे, महेश गव्हाणे, अजय गौड, रविकिरण शिकारे, गौरव सहरान, सीताराम देठे, अमोल नलवडे, सोमनाथ हिंगमिरे आदींचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंढरपूर शाखेचे शाखा अधिकारी चंद्रकांत मोरे यांनी उत्तमरित्या केले.
माधुरी नेताजी नागणे. मी आंबे येथून रणरागिणी महिला बचत गटातर्फे मी गट चालवते. बँक ऑफ महाराष्ट्र चळे इथे आम्हाला बचत गटाचे लोन भेटले. त्यातून आमचे सर्व महिलांनी गटात दुग्ध व्यवसाय चालू केला. त्यातून आम्ही एक गाई, त्यापासून 10 गायी तयार केल्या. तिथून आमची प्रगती झाली. काही महिलांनी लेकरांच्या शिक्षणासाठी बचत गटाचा वापर केला. बचत गट मिळाल्यानंतर काही बायकांच्या घरगुती संसारासाठी उपयोग झाला. तिथं काही कोणाचा शून्यातून उपयोग करण्यात आला होता. तिथून काही त्यांनी आता 1 लाख, 1.5 लाख पर्यंत असे उत्पन्न चालू केले आहे. कोणी मिरची कांड, कोणी गिरण, कोणी दुग्ध व्यवसाय, अशा क्षेत्रात प्रत्येक महिलांनी वाढ केली आहे.
नमस्कार, माझे नाव कोमल विजय जाधव. माझ्या गावाचे नाव सरकोली. महाराष्ट्र जीवन उन्नती अभियान यामध्ये मी पशुसखी म्हणून कार्यरत आहे. आमच्या गटाची स्थापना ही 2018 मध्ये झाली. गट स्थापन झाल्यापासून आम्हाला शासनाचा 15,000 फिरता RF निधी आला. त्यामधून आम्ही सर्वांनी छोटी छोटी का होईना बचत करायला सुरुवात केली. बचत करून महिला स्वतःच्या पायावर उभा राहिल्या. आमचं गाव असं आहे की मोळाचं, तिथं महिला आधी बाहेर पडत नव्हत्या, पण हे गट आल्यामुळे गटामध्ये जाणं, मिटिंगला जाणं, पुन्हा ग्रामसंघामध्ये जाणं, ग्रामसंघाची मिटिंग घेणं, हा परिवर्तन आमच्यामध्ये झाला. त्या माध्यमातून आम्हाला गटाकडून तर कर्ज भेटतच होतं, परंतु तर आम्हाला सुरुवातीचं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 1 लाख रुपयाचं पहिल्यांदा आम्हाला 1 लाख रुपयाचं कर्ज मिळालं. त्यातून प्रत्येक महिलांनी कुणी शेळी असेल, कुणी म्हैस असेल, काय असेल, असं छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केले. त्यानंतर ना त्याची फेड आम्ही व्यवस्थित केली 2 वर्षामध्ये. पुन्हा नंतर बँक ऑफ महाराष्ट्राने आम्हाला दुसरे कर्ज मंजूर केले. दुसरे कर्ज आम्हाला 3 लाख रुपयाचं भेटलं. त्यामध्ये काही महिलांनी पापडचा उद्योग सुरू केला व काहींनी सांडगे आणि उडदाच्या पापडाची मशीन अशा प्रकारे आपले छोटे मोठे व्यवसाय सुरू केले. हे पण कर्ज आम्ही 2 वर्षामध्ये चांगली फेड केली बँकेला. त्यामुळे आम्हाला बँकेने आता ह्या महिन्यामध्ये 5 लाख रुपयाचं कर्ज मंजूर केलंय. ह्या कर्जातून आम्ही सर्व महिला एकत्रित येऊन शिलाईचं काम करणार आहे. आता ह्या 5 लाख रुपये मिळाले, त्या कर्जातून आम्ही सर्व महिला आमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहे. त्यामुळे आम्हाला व्यवसायासाठी बँक ऑफ महाराष्ट्राने ही मदत केली, त्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करते.
नमस्कार, आज हमने बैंक ऑफ महाराष्ट्र की तरफ से अंतर्राष्ट्रीय वुमेन महिला दिवस के उपलक्ष्य में हमने आज एसएचजी का कैंप रखा था. यहाँ पे ऑलमोस्ट 250 से ऊपर एसएचजी मेंबर इसको अटेंड किए हैं और यहाँ पे हमने 15 करोड़ का वाटप किया है. तो बैंक ऑफ महाराष्ट्र जो है हर एक कदम पर आगे बढ़ के आगे चल के बढ़ के जो भी गवर्नमेंट की स्कीम है उसको पूरा करने के लिए हमेशा भरसक कोशिश करता है. आज कल चूंकि अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है, इसके उपलक्ष्य में हम लोगों ने प्रोग्राम रखा और सक्सेसफुल प्रोग्राम हुआ. यहाँ पे एमएसआरएलएम के डिस्ट्रिक्ट के प्रोजेक्ट डायरेक्टर्स, माहिम के ऑफिसर्स सारे लोग उपलब्ध थे. बैंक ऑफ महाराष्ट्र सोलापुर के सारे अधिकारी और कर्मचारी सभी लोग उपलब्ध थे और यहाँ पे हमने 15 करोड़ का किया. आपको ये बता दें कि पूरे साल में हमने 100 कोटी का ये लोन सैंक्शन किया है और लोन हमने डिसबर्स किया है जो एसएचजी मेंबर के लिए है, क्योंकि अगर एसएचजी मेंबर आगे बढ़ेंगे तो समाज का विकास होगा, देश का विकास होगा. बैंक चाहती है कि ज़्यादा से ज़्यादा उद्यमी जो है इंटरप्रेन्योर हम तैयार करें और देश की विकास में सब आगे बढ़े. धन्यवाद.
नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त आज आम्ही बचत गटाचा कार्यक्रम आज घेतला. आजच्या दिवशी आम्ही 250 गटांना, 250 बचत गटांना 15 कोटीचं कर्ज वाटप आम्ही आज केलेलं आहे. आणि ह्या फायनान्शियल इयरमध्ये, आर्थिक वर्षामध्ये पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये 100 कोटीचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं. ते 100 कोटीचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण केलेलं आहे. अजूनही आमचा मार्च महिना आहे, याच्यामध्ये पण आम्ही 25 कोटीपर्यंत आम्ही आणखी वाढ करणार आहे. आणि बचत गटाचं जे कर्ज आहे सर्वात चांगले कर्ज आहे बँकेच्या दृष्टीने, कारण ह्याच्यामध्ये एनपीएचं प्रमाण खूप कमी आहे. 99% रेग्युलर खात्यांचं प्रमाण आहे. 1% जे एनपीएचं प्रमाण आहे ते पण आम्ही शून्यावरती आणायचा प्रयत्न करत आहोत. या बचत गटाच्या माध्यमामध्ये MSRLM जे आहे, उमेद अभियान आणि महिला आर्थिक विकास महामंडळ ह्यांचं पण सहकार्य खूप चांगलं आहे. त्या सर्व गावामधील महिलांना एकत्र करून बचत गटाची स्थापना करून त्या बचत गटांना आर्थिक साक्षरता सोबत बाकी जे पंचसूत्री आहे बचत गटाची, त्या संदर्भात वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्या पंचसूत्रीच्या आधारावरती बचत गट चालतात. ते बचत करत करत कर्ज घेतात. कर्जामध्ये स्वतःच्या ज्या गरजा आहेत, प्राथमिक गरजा, जसे की शिक्षण असेल मुलांचे, घरातील आरोग्य आहे, घरातील कंझ्युमर लोन याने घरातील ज्या आवश्यक गरजा आहेत त्या पूर्ण करायचा प्रयत्न असतो. 5 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे त्या प्राथमिक गरजासाठी वापरलं जातं आणि बचत गटाला आपण 20 लाखापर्यंत कर्ज मर्यादा आहे. 20 लाखापर्यंत कोणत्याही तारण नाही. 5 लाखाच्या वरच्या कर्जांना त्यांना व्यवसायासाठी आपण कर्ज देतो. मायक्रो क्रेडिट प्लॅन जो गटाचा असतो, 10 महिलांचा जे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी असतात त्या ऍक्टिव्हिटी प्रमाणे आम्ही 20 लाखापर्यंत कर्ज मर्यादा बँकांची आहे. 20 लाखापर्यंत कोणत्याही तारणाची आवश्यकता नाही. तसेच 3 लाखापर्यंतच्या बचत गटांना रेग्युलर परतफेड केले तर त्यांना व्याज सवलत शासनाची आहे. 3 लाखापर्यंत व्याजदर खूप कमी आहे. 7% व्याजदराने आपण कर्ज वाटप करतो आणि बचत गटाची परतफेड चांगली असल्यामुळे ह्या कर्जाला कमीत कमी व्याजात आणि फास्ट सर्व्हिस, जसे आपण गोल्ड लोन वगैरे देतो त्याप्रमाणे बचत गटाचं वाटप आम्ही 2 दिवसात पूर्ण करतो. त्यामुळे बचत गटाची परतफेडचा इतिहास खूप चांगला आहे. आणि या व्यतिरिक्त आम्ही आता बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना पण विविध स्कीममधून कर्ज देण्याचं ठरवलं आहे. त्याच्यामध्ये PMEGP असेल, CMEGP असेल, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न सुरक्षा असेल, विविध ज्या सबसिडीच्या योजना आहेत त्या योजनेमधून आम्ही कर्ज वाटप करतो. जे शासनाचं लखपती दिदीचं धोरण आहे ते धोरण पूर्ण करण्यास बँक ऑफ महाराष्ट्र सदैव तत्पर आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पाऊल टाकत आहोत. आणि या वर्षात आम्ही 250 वैयक्तिक महिलांनाही लखपती दिदी अंतर्गत कर्ज दिलेले आहे आणि बचत गटाचं जे हे वाटचाल चालू आहे अशीच पुढे आमची बँक ऑफ महाराष्ट्राची वाटचाल चालू राहील. धन्यवाद.
नमस्कार. आज जागतिक महिला दिनाच्या औचित्यानं बँक ऑफ महाराष्ट्र पंढरपूर शाखेच्या सहयोगाने पंढरपूर येथे आपण महिला बचत गट मेळावा साजरा केला. तर यामध्ये जवळपास 350 महिलांचा सहभाग होता. त्यामध्ये आपण जवळपास 15 कोटींचं कर्ज वाटप केलेलं आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या विविध योजनांचा समावेश आहे, CMEGP, PMEGP अशा. आणि आता इथून पुढे आपण लखपती दिदी या कार्यक्रमांतर्गत वैयक्तिक कर्ज वाटप हेही करतो आहे. तर आज आमच्या झोनल ऑफिसच्या सहकार्यानं पंढरपूर येथे एक सक्सेसफुल मेळावा साजरा केला.